नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज दुपारच्या जेवणात मस्तपैकी god ambat varanaचा बेत होता आणि त्यासोबतच होती गिलक्याची भाजी, म्हणजे ज्याला घोसावळेसुद्धा म्हणतात त्याची भाजी आणि पोळी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर god ambat varan बनवण्यासाठी तुरीची डाळ शिजवून घेतली. त्यासाठी जो आपला चहा पिण्याचा छोटा कप असतो त्या प्रमाणात 1.5 कप तुरीची डाळ घेतली. साधारण 6 ते 7 लोकांसाठीचं हे प्रमाण आहे. इथे ही जी तुरीची डाळ आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर अशा पद्धतीने कुकरमध्ये टाकायची. त्यामध्ये ती डाळ बुडेल इतपत पाणी टाकलं किंवा मग तुम्ही जर कपाचा अंदाज घेत असाल तर डाळीच्या साधारण 3 पट तरी आपल्याला पाण्याची गरज पडते. त्यातच थोडं तेल टाकायचं आणि कुकरचं झाकण बंद करून साधारण 4 ते 5 शिट्ट्या ह्याच्या करून घ्यायच्या. मध्यम गॅसवरतीच मी ही डाळ शिजवून घेतली. चला तर मग आपली डाळ इथे छान शिजते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. आज दुपारच्या जेवणात होता गिलक्याच्या भाजीचा बेत, म्हणजेच घोसाळ्याच्या भाजीचा बेत. आमच्याकडे ही भाजी फार आवडते. तर त्यासाठी सगळ्यात आधी तर पाव किलो गिलके घेतले. छान कोवळे असे गिलके होते, स्वच्छ धुवून घेतले, छान पुसून घेतले आणि आता हे आपल्याला चिरून घ्यायचे. आता हे गिलके चिरताना मी असे थोडेसे उभे चिरून घेतले, अगदी बारीक बारीक अशा त्याच्या फोडी केल्या आणि असे उभे चिरले, म्हणजे भाजी दिसतानाही छान दिसते, चवीलाही छान लागते आणि असे थोडेसे वेगळ्या पद्धतीची भाजी आपली तयार होते. गिलके चिरून झालेत, सोबतच आपल्याला लागणार आहे लसूण. इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. आपण ठेचूनही घेऊ शकतो किंवा लसणाची चटणी बनवून घेतली तर अजून छान, पण मी इथे ह्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि सोबतच आपण बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. जिरं चांगलं तडतडलं की लगेच याच्यात आपण जे गिलके चिरून घेतलेले होते ते टाकायचे आणि तेलामध्ये हे गिलके चांगले परतून घ्यायचे. साधारण 2 मिनिटं तेलात हे गिलके अगदी चांगले परतून घेतले आणि यानंतर आपल्याला याच्यात काही मसाले टाकायचे. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्यात मसाले ॲड करू शकतो. हवं तर ही भाजी हिरव्या मिरचीची सुद्धा बनवू शकतो, खूप छान लागते, पण मी इथे ही लाल तिखटाची बनवते. सगळ्यात आधी थोडंसं हिंग टाकलं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा घरी बनवलेला गोडा मसाला टाकला. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आपल्याकडे जर गोडा मसाला नसेल तर त्याऐवजी आपण ह्याच्यात गरम मसाल्याचा वापर करू शकतो, पण क्वांटिटी अगदी कमी ठेवा. आता हे सगळं परतून झाल्यानंतर यात 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला, भाजून घेतलेले शेंगदाणे, आणि त्यासोबतच चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता हे जे फोडणी आपण घातलेली आहे ही अगदी चांगली परतली गेली की त्यानंतर याच्यात थोडं गरम पाणी टाकायचं. आता पाण्याची क्वांटिटी किती ठेवायची, तर आपल्याला ही भाजी अगदीच सुकी अशी करायची नाही आहे, तर थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. तर त्या अंदाजाने साधारण अर्धा ते 1 कप पाणी मी ह्यात ॲड केलेलं आहे, जो आपला चहा पिण्याचा कप असतो त्या प्रमाणात. तुम्हाला हवं तर याची जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा. आता झाकण ठेवलं आणि ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. इकडे वरणसुद्धा झालेलं होतं, म्हणजे वरणाच्या कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या. तर मी भाजीचं जे कढई होती ती छोट्या गॅसवरती ठेवून घेतली, म्हणजे अगदी बारीक गॅसवरती भाजी शिजत राहील. आणि इथे आपले हे वरण आता तयार आहे. आता आपण वरणाची सुद्धा फोडणी करून घेऊ. तर सगळ्यात आधी तर वरण शिजलंय की नाही ते चेक करून बघितलं. डाळ अगदी छान शिजलेली आहे. आता वरणाची तयारी करू. तर त्यासाठी गूळ मला इथे लागणार होता. आता गूळ किती घ्यायचा, तर आपण साधारण जेवढी डाळ घेतली आहे त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा. म्हणजे जर समजा 1 कप डाळ असेल तर बारीक चिरलेला गूळ 1 कप घेऊ शकतात. आता हे जे प्रमाण आहे हे आपण थोडंफार कमी जास्त करू शकतो, कारण काही लोकांना अगदी गोड असं वरण आवडतं, काही लोकांना गुळाची क्वांटिटी कमी आवडते. तर ते सगळे डिपेंड असतं आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपल्याला आपल्या घरात कशी चव आवडते त्यावरती. आमच्याकडे भरपूर गोड असलेलं वरण आवडतं, म्हणून मी जेवढी डाळ घेते त्याच प्रमाणात गुळाची क्वांटिटी घेते. सगळ्यात आधी तर डाळ चांगली घोटून घेतली, त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घेतलं. साधारण 2.5 ते 3 ग्लास एवढे पाणी ॲड केलं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यासोबतच आपल्याला हे आंबटपणा आणण्यासाठी याच्यात टाकायचं आहे आमसूल. आता हा आमसूल शक्यतो पाण्यात भिजवून टाकायचा, पण मी हा भिजवायला विसरले होते, म्हणून मी डायरेक्टच याच्यात 5 ते 7 आमसुलाच्या ज्या पाकळ्या असतात त्या टाकल्या. त्यानंतर गूळ टाकला, म्हणजे मी 1.5 कप साधारण डाळ घेतली होती, त्या अंदाजाने 1.5 कप गूळ टाकून घेतला. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग हे गॅसवरती छान उकळायला ठेवायचं. इकडे पहा, ही जी गिलक्याची भाजी होती ती सुद्धा छान शिजलेली आहे. आता मी हा गॅस बंद केला आहे आणि तिकडे वरणही उकळतंय, तोपर्यंत वरणाची फोडणी बनवून घेते. तर एका छोट्या कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकायचा. आता कढीपत्ता आणि जिरं चांगले तडतडले की मग ह्याच्यात टाकायची हळद, थोडंसं हिंग, त्यासोबतच लाल तिखट. आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखटाची क्वांटिटी ठेवू शकतो. आणि ही जी फोडणी आहे ही आपण जे वरण आता उकळून घेतोय त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ही फोडणी वरणात छान ॲड करून घेतली आणि हे सगळं ढवळून आता हे वरण चांगलं उकळू देणार आहे. मध्यम गॅसवरती वरण साधारण 10-1 मिनटं छान उकळू द्यायचं किंवा त्याला उकळी फुटेल तोपर्यंत, आणि चांगलं खळखळ उकळू द्यायचं.
आणि नंतर हे वरण थोडंसं टेस्ट करून पाहायचं. आपल्याला थोडं आंबटपणा कमी वाटत असेल तर थोडं आमसूल ॲड करू शकतो किंवा गूळ समजा कमी वाटत असेल तर तो ॲड करू शकतो. तर त्या पद्धतीने आपल्या चवीप्रमाणे आपण ते ॲडजस्ट करू शकतो. चला आता वरण आणि भाजी झाली आहे, आता मी पोळ्या बनवायला घेते. त्यासाठी सगळ्यात आधी तर मी हे जे पीठ आहे ते चाळून घेते. मी पीठ चाळताना जाडच चाळणी वापरते, पण कधी कधी काय असतं पिठात दळताना किंवा जो डबा असतो त्यामध्ये कधी काही कण वगैरे पडलेले असतात थोडंसं जाडसर असे, तर ते पोळ्या बनवताना त्यात कचकन लागायला नको ह्यासाठी मी पीठ जाड चाळणीने चाळून घेते. आता हे पीठ भिजवताना मी यामध्ये 2-3 चमचे तेल टाकते आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं मळून घेते. पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा 1 चमचा यावरती तेल टाकून पुन्हा 2-3 मिनटं चांगलं मळून घेते. आता जेवढं आपलं पीठ चांगलं मळलेलं असेल तेवढी आपली पोळी छान मऊसूत लुसलुशीत अशी तयार होते. तर त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळलं गेलं की मी लगेचच पोळ्या करायला घेते. म्हणजे बऱ्याचदा आपण पीठ थोडंसं 15-1 मिनटं झाकून ठेवतो, पण मग तसं केलं तर पोळ्या लालसर होतात. त्यामुळे मी मळतानाच खूप जास्त वेळ मळते, म्हणजे साधारण 5 ते 10 मिनटं हे चांगलं मळून घेते आणि मळून झालं की लगेचच पोळ्या करायला घेते. तर आता वरण तयार आहे, इकडे पोळ्यांची कणिक तयार आहे. आता पोळ्या लाटून घेते. तर ही पोळी लाटताना आपली जी नेहमीची चपाती असते म्हणजेच पुडाची पोळी तीच मी बनवते. तर त्यासाठी आधी छोटा गोळा घेतला, तो पुन्हा मळून घेतला, पीठ लावून त्याची छोटी पुरी लाटून घेतली आणि तेल लावून त्याचे पूड बनवून घेतले. आता पीठ लावल्यानंतर अगदी हलक्या हाताने मी ही पोळी लाटून घेते. छान हलक्या हाताने लाटायची म्हणजे पोळी फुगतेही छान आणि छान मऊ लुसलुशीत अशी राहते. हे पहा, पोळी लाटून झाली. आता मी पोळी भाजून घेते. त्यासाठी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, त्यावरती ही पोळी टाकली. जर पहिली पोळी असेल तर आधी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं, त्यावरती पोळी टाकायची आणि छान दोन्ही बाजूने आलटून पालटून छान भाजून घ्यायची. ही भाजताना असं कडेने थोडीशी दाबून भाजायची. आपल्याला हवं तर आपण इथे कापडाचा वापर करू शकतो, उलाटण्याचा वापर करू शकतो. मी हे जे आपलं पोटॅटो मॅशर असतं ते वापरते, म्हणजे कसं आहे ते तेलकटही होत नाही, म्हणजे आपलं कापड खराबही होत नाही आणि उलटण्याने मला एवढं छान जमत नाही, त्यामुळे मी याचा वापर करत असते. तर आता हे पहा, इथे आपली पोळीसुद्धा तयार आहे. तर आजचा दुपारचा मस्तपैकी बेत होता तो म्हणजे god ambat varan, सोबत ही शिमला मिरचीची भाजी बनवली होती जी सकाळीच बनवून ठेवली होती, शूट करायचं राहिलं. आणि त्यासोबत ही गिलक्याची भाजी. शिमला मिरचीची भाजी जी आहे ती नेहमीप्रमाणेच पीठ पेरून बनवलेली आहे. पोळ्या आहेत आणि सोबत तोंडी लावायला मस्त उडदाचा पापड आणि असा हा छानपैकी बेत मस्त जेवण झालं. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.